नमस्कार दादा, मी बापना सीडमधून सचिन चव्हाण आहे. आपलं नाव सांगा दादा.
नमस्कार, मी सचिन नकासकर, मुक्काम नकाशी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. माझं नाव सचिन नकासकर. अ, मी हे बापना एकशे अकरा नावाची व्हेरायटी पेरली. हे अतिशय अतिशय उत्तम प्रकारे व्हेरायटी एकदम जमलेली आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय भरपूर प्रमाणात अपेक्षा नसताना अपेक्षा एवढी अपेक्षा केली नव्हती एवढा माल या व्हेरायटीला लागलेला आहे. तरी मी माझ्या बंधूंना सांगू इच्छितो की येणाऱ्या खरीप हंगामामध्ये तुम्ही हे बापना एकशे अकरा हे या नावाची व्हेरायटी तुम्ही लावू लावू शकता. अतिशय छान प्र छान प्रकारे याला शेंगा लागलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. मी माझं क्षेत्रफळ पाच एकर बापना सीड्स हे धनुष ॲग्रो नकाशी येथून घेतलेलं आहे. तरी तिथंच उपलब्ध आहेत. पुढच्या वर्षी करता पुढच्या वर्षी खरी खरीप हंगामाकरता तुम्ही तिथून संपर्क साधून हे बी बापना एकशे अकरा हे बियाणं तुम्ही घेऊ शकता.
धन्यवाद.